नागपूर कामठी मार्गावर एसबीआय बँकसमोर मोठ्या पुलाखाली आज सकाळी 10च्या सुमारास कचऱ्याच्या ढिगाऱ्याला अचानक आग लागली. या घटनेची माहिती परिसरातील छावणी परिषदेचे मनोनीत सदस्य कमल उर्फ लालू यादव यांना कळताच त्यांनी ही माहिती कामठी नगर परिषद अग्निशामक विभाग, येरखेडा नगरपंचायतचे मुख्य अधिकारी तसेच महावितरणचे व्यवस्थापक यांना दिली. नगर परिषदेचे अग्निशमन विभागाने तात्काळ घटनास्थळ दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीमध्ये महावितरण कंपनीचे विद्युत वाहिनी जळाली असून, आगीच्या धुरामुळे महामार्गावरून जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. रस्त्याच्या कडेला असलेल्या घनकचऱ्याला कोणीतरी आग लावल्यामुळे आगीने मोठा पेट घेतला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मात्र या आगीमुळे महावितरण कंपनीच्या विद्युत वाहिनी जळाल्याने विद्युत वितरण कंपनीचे नुकसान झाले आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याकरिता नगरपरिषद स्वास्थ्य अधिकारी गप्पू मेथिया, अग्निशामक विभागातील कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न केले. यावेळी येरखेडा नगरपंचायतचे मुख्याधिकारी अमर होंडा, महावितरण कंपनीचे व्यवस्थापक राठोड तसेच त्यांचे सहकारी, नवीन कामठी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते.